जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. सकाळची कॉफी घेत घेत काही भारतीय जनता पार्टीचे प्रेस कॉन्फरन्स बघितली. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला एका बिल्डरसाठी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली आणि यातच त्यांचा किती मोठा सहभाग या SRAच्या स्कँडलमध्ये आहे <clears throat> ते तुमच्या लक्षात येईल. तर SRAबद्दल सांगताना मला एक गोष्ट सांगायची आहे की लक्षात घ्या की SRAच्या या जागा ज्या आहेत त्या सी फेसिंग आहेत, प्राईम लोकेशनला या जागा आहेत. समजा SRAमध्ये FSI किती दिला जातो तो लक्षात घ्या, 4चा FSI minimum मिळतो. म्हणजे जर तुमच्याकडे 1 स्क्वेअर फीटची जर तुमची जमीन असेल तर तुम्हाला 4 स्क्वेअर फीट बांधायची परवानगी मिळते. जनरली ही परमिशन 1.5 ते 2.5च्या मध्ये इतर प्रोजेक्टना असते, म्हणजे त्यामुळे ती जवळजवळ ती डबलच्या आसपास ती मिळते. 4वरून काय काय ठिकाणी ती 5वर मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने घेऊन गेलेली आहे, तुम्हाला ते लक्षात येईल. भरपूर ठिकाणी हे झालेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बिल्डर योजनेच्या मार्फत या अशा पद्धतीने परवानगी दिलेली आहेत. आता इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे लक्षात घ्या, तर एखादा झोपडपट्टीवाला असेल आणि त्या झोपडपट्टीवाल्याची एखाद्या SRAमध्ये जमीन असेल, म्हणजे समजा त्याचं घर चाळीत घर असेल, बैठं घर असेल आणि त्या बैठ्या घराची जागा समजा 10 बाय 20, मी चाळीत राहिलो आहे त्यामुळे मला ही गोष्ट माहिती आहे, 10 बाय 20ची त्याची जागा असेल, म्हणजे 10 बाय 20ची त्याची रूम असली आणि त्याच्या पुढे जर एक 5 फुटाची जागा असली तर किती झाली, जवळजवळ 250 स्क्वेअर फीटची जागा झाली. आता 250 स्क्वेअर फीटला जवळजवळ बिल्डरला कमीत कमी त्याला बांधण्यासाठी परवानगी किती मिळते, ती मिळते जवळजवळ त्याला 1000 स्क्वेअर फीट, किंवा जर ती 5 जर झालं तर 1250च्या आसपास त्याला ती जागा मिळते. तर 10 बाय 20ची जर कोणाची रूम असेल तर 800 स्क्वेअर फीट ते 1000 स्क्वेअर फीट त्यांना परवानगी मिळते. आता या 1000 ते 800 स्क्वेअर फीटच्या या परवानगीमध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, 1000 स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये म्हणजे हा कार्पेट एरिया झाला, ते सुपर बिल्टअपचं नाटकवर तर आपण जायलाच नको. तर 1000 स्क्वेअर फीटच्या ह्या जागेमध्ये ते बांधायला गेल्यानंतर 1000 स्क्वेअर फीटच्या जागेची किंमत किती आहे? आज मुंबईसारख्या ठिकाणी जर ती वरळी, जुहू अशा ठिकाणी जर सी फेसिंग फ्लॅट असेल, सी फेसिंग फ्लॅट तुम्हाला 40,000 30,000 स्क्वेअर फीटच्या खाली मिळत नाही, म्हणजे 40 करोड रुपये, 30 करोड रुपये. वरळीच्या ज्या शिवमच्या प्रोजेक्टची किंमत तर तुम्ही विचार करू शकत नाही, कारण त्याच्या शिवमच्या पुढे एक प्रोजेक्ट होतोय आणि मी त्याच्या रेट्स बघत होतो, ते प्रोजेक्टचं एकदम एक्झॅक्ट नाव लक्षात नाही आहे. तर तिथे 5 BHKचे जे फ्लॅट्स आहेत ते 87 करोडपासून चालू होत आहेत आणि मिनिमम तिथे जे 2 BHKचे फ्लॅट्स आहेत ते जवळजवळ 27 ते 30 करोडपासून ते चालू होतात. आणि अशा ठिकाणी ह्या सगळे SRAचे प्रोजेक्ट आहेत. आता समजून घ्या की जर SRAमध्ये त्या त्या बिल्डिंगमध्ये एखादा श्रीमंत व्यक्ती फ्लॅट घेण्यासाठी येतोय, समजा तो NRI आहे किंवा एखादा मोठा बिझनेसमन, IT, doctor, हे लोक हे असले प्रोजेक्ट घेत नाहीत. असल्या ठिकाणी जाऊन त्यांचे 27 करोड आणि 30 करोड आणि 40 करोडचे प्रोजेक्ट घ्यायची त्यांची लायकी नाही. मी ITमध्ये इतकी वर्ष काम करतोय, मी सांगतो की माझी लायकी त्या लेवलला कधीही पोचणार नाही की मी 30 करोडचा फ्लॅट घेऊ शकेन. आता 30 करोडचा फ्लॅट घ्यायचा असेल तर तुमचं उत्पन्न वर्षाला नाही म्हटलं तर तुमचा हप्ता 10% जर पकडला तर 3 करोडचा व्याज होतं नुसतं. मग ते उत्पन्न, तितकं उत्पन्न IT सेक्टरमध्ये क्वचित कमी लोक असतील की जे लोक ते मिळवत असतील. कधी CEO लेवलला किंवा मोठ्या मॅनेजिंग पार्टनर लेवलला जर कोणी असेल तर कदाचित ती लोक ते मिळवत असतील. आता अशा ठिकाणी जर ही व्यक्ती येत असल्या, अशा श्रीमंत व्यक्ती येत असल्या, तर ह्या श्रीमंत व्यक्ती SRAच्या प्रोजेक्टमध्ये घेतील का? SRAचे जिथे प्रोजेक्ट होते ते झोपडपट्टीचे लोक जे आहेत ती सफाई कामगार आहेत. आता सफाई कामगारच्या बिल्डिंगमध्ये ते लोक घेतील का प्रोजेक्ट, म्हणजे घर घेतील का? त्यांची मुलं त्यांना तिथे वाढवण्यासाठी आवडेल का? त्यांचं सोडा हो, तुम्ही स्वतः जर प्रोजेक्ट घ्यायला गेला तर तुम्ही सफाई कामगारांच्या ठिकाणी प्रोजेक्ट घ्याल का? सफाई कामगारांच्या बिल्डिंगमध्ये तुम्ही तुमची पोरं वाढवण्याचा प्रयत्न कराल का? प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी जरा वरती जाऊन they want to चांगल्या ठिकाणी जायचं असतं. हा प्रयत्न त्यांना प्रत्येकाला करायचा असतो. मग असं असताना ते तिथे घेतील का? मग नाही. तर हे जे SRAचे प्रकल्प आहेत, तुम्ही त्या जुहू गल्लीचा प्रोजेक्ट आहे ज्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स केली, त्या जुहू गल्लीतल्या सफाई कामगारांना तिथून हलवून ते दुसरीकडे टाकण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांच्या सी फेसिंगच्या जमिनी आहेत, तिथून काढायचं आणि एक दीड एक किलोमीटरवर कुठेतरी दुसरीकडे जागा घेऊन तिथे त्यांना बांधून घेऊन तिथे त्यांना घरं द्यायची. म्हणजे यांनी या SRAच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून क्लास सेग्रिगेशन, ज्यांच्या जमिनी आहेत त्या प्राईम लोकेशनच्या लोकांच्या जमिनी काढून घ्यायच्या, तिथे श्रीमंतांसाठी प्रोजेक्ट बांधायचे, तिथे पैसे मिळवायचे. यात जर पैसे नसते तर हे समाज सुधारणेसाठी आलेले नाहीत. हे सरकारच्या माध्यमातून होणारे प्रोजेक्ट बंद करून हे प्रायव्हेट बिल्डर्सना ट्रान्सफर करून, प्रायव्हेट बिल्डर काय करतोय, जमिनी घेतोय, होल्ड करतोय त्यात, आणि त्यांचं असं असतं की प्रोजेक्ट डिले करायचे जेणेकरून ती व्यक्ती तिथनं ते विकून निघूनच जायला पाहिजे. अशा पद्धतीचे प्रयत्न हे लोक करतायत. या प्रकरणात पण दर्शन डेव्हलपरने ती 75 करोडला जागा घेतली होती, त्याच्यानंतर ती दुसऱ्याला ट्रान्सफर केली, त्याने जवळजवळ 200 करोड रुपये हे केली आणि मग ती मोहित कंबोजकडे ट्रान्सफर होते. मोहित ती जागा घेतोय, मोहित घेतोय, तर मग एवढी मोठी ती प्रोजेक्ट घेतल्यानंतर ते कशाला करतील, ते कशाला गोरगरीब आणि सफाई कामगारांसाठी तो प्रोजेक्ट बांधील आणि देतील. आणि आता त्याच्यावरती त्रास होऊ नये म्हणून त्यांचा प्रयत्न काय आहे की हो, तिथे बांगलादेशी राहत होते, तिथे मुस्लिम राहत होते, तिथे हे राहत होते, अशा पद्धतीने हे करतात. ती लोकं जी राहणारी आहेत ती 1950पासून तिथे राहत आहेत. ती झोपडपट्टीत त्या भरपूर ठिकाणी ज्या आहेत, काही काही वरळी भागातल्या तर चाळी आहेत, तिथे 100-125 वर्षापासून ती लोकं राहत आहेत. म्हणजे अशा पद्धतीने ते प्रचार करून की बाबा इथे बांगलादेशी राहत होते, इथे हे राहत होते, ते राहत होते, अशा पद्धतीने करून एका खाजगी विकासकांची पोटं भरवण्यासाठी हे चाललेलं आहे. आणि एक गोष्ट अगेन परत मी रिपीट करतो, मोहित कंबोज म्हणजेच देवेंद्र फडणवीस आहे. हा पैसा माझा सरळ सरळ आरोप आहे. या प्रकरणामध्ये मोहित कंबोजच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी आपला स्वतःचा पैसा लावलेला आहे आणि हे गोरगरिबांसाठी चाललेलं नाही. अजून मी याच्यामध्ये भरपूर खुलासे भरपूर पुढच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये करत जाईन. काही गोष्टी आहेत त्या लक्षात तुमच्या येऊ देत. धन्यवाद.